Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शिवाजी महाराज जयंती भाषण दहा ओळींमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार सर्वांना. आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. महाराज हे स्वराज्याचे संस्थापक आणि एक पराक्रमी योद्धा होते. त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत स्वराज्याची स्थापना करून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार केले. त्यांची युद्धनीती, शौर्य आणि लोककल्याणकारी विचार अद्वितीय होते. महाराजांनी स्त्रियांचा सन्मान, न्यायप्रिय राज्यव्यवस्था आणि धर्मसहिष्णुता जोपासली. त्यांच्या गनिमी काव्याच्या युद्धतंत्रामुळे शत्रूंवर मात करणे शक्य झाले. त्यांनी रायगडावर भव्य राज्याभिषेक करून स्वराज्याला अधिक बळकट केले. महाराज हे फक्त एक राजा नव्हे, तर सामान्य जनतेसाठी प्रेरणादायक नेतृत्व होते. त्यांच्या कार्यातून आजच्या पिढीने निडरपणा, आत्मसन्मान आणि स्वाभिमान शिकला पाहिजे. चला, शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरित होऊन एक नवे, शक्तिशाली आणि एकत्रित समाज घडवूया. जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, हा छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.